नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. गेले महिनाभर आपण लोकसभा निवडणुकीतील एकूण राजकीय अंदाज, एकूण चित्र आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना यासह विविध पक्षांची, नेत्यांची ताकद, कार्यकर्त्यांची घालमेल अशा अनेक विषयावर चर्चा केली, अनेकांची मतं जाणून घेतली. आता महाराष्ट्रातील मतदान पूर्ण झालेलं आहे. या एकूण महिनाभरात किंवा ह्या गेल्या काही 5-6 महिन्यात कार्यकर्त्यांच्या मनातील काही खदखद काही ठिकाणी व्यक्त झाली. तिकीट वाटप असू दे, प्रचार असू दे किंवा अन्य काही राजकीय घडामोडी, या सर्व पार्श्वभूमीवर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची खदखद जी व्यक्त झाली त्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. पक्ष कोणताही असो, भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो वा शिवसेना, ही खदखद सर्वच पक्षात पाहायला मिळते. आता आपण टप्प्याटप्प्यानं या प्रमुख पक्षातील काही मतभेद, वैचारिक संघर्ष किंवा खदखद याविषयी माहिती जाणून घेऊया. अर्थातच आज आपण भाजपमधील एकूण खदखद जी कोल्हापूर किंवा पश्चिम महाराष्ट्र या भागात जी व्यक्त होत आहे अलीकडं, त्याविषयी अधिक माहिती आपण जाणून घेऊया. मुळात भाजपच्या अगोदर जनसंघ या कोल्हापुरात ज्या पद्धतीनं चर्चेला आला किंवा कामाचं वाट हे सुरू झालं, एकूण पक्षाचं काम सुरू झालं, ते बघता साधारणतः 1952-53ला जनसंघाचं काम कोल्हापुरात सुरू झालं. अण्णा ठाकूर, गोपाळराव माने, विष्णू सांगलीकर, जगो कुलकर्णी, अण्णा मेथे अशा अनेकांनी जनसंघाचं काम सुरू केलं. खरं तर हे जेव्हा काम सुरू झालं तेव्हा या लोकांच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन फारच वेगळा होता. हे काहीतरी वेगळं काम करतात म्हणून ह्यांना हिनवलं जात होतं. पण तरीही अतिशय नेटानं त्यांनी या जनसंघाचं काम केलं. पुढं 6 एप्रिल 1980ला भाजपची स्थापना झाली तेव्हा प्र. द. गणपुले, शुक्ल, राजाराम शिपुगडे, सुभाष वोरा, बाबा देसाई, नाना जरग अशा अनेकांनी या पक्षाचं काम सुरू केलं. तेव्हाही भाजपची या भागात फारशी ताकद नव्हती. अगदी हाताच्या बोटावर मोजण्या एवढे कार्यकर्ते या पक्षात होते. रोज कोणत्या ना कोणत्या विषयावर आंदोलन करायचं आणि या आंदोलनाच्या माध्यमातून पक्ष जिवंत ठेवायचं हे काम हे कार्यकर्ते करत होते. यांना फारसं भवितव्य आहे की नाही याविषयी खरंच शंका होती. कारण मी गेले 32 वर्षे पत्रकार म्हणून काम करतो. जेव्हा ह्या चळवळी किंवा ही आंदोलनं जेव्हा मी बघायचो तेव्हा मलाही वाटायचं की हे पाच सहा कार्यकर्ते ज्या पद्धतीनं आंदोलन करतात यांना भविष्य आहे का, यांच्या पक्षाला भविष्य आहे का? तरीही ज्या निष्ठेनं अतिशय आत्मीयतेनं ही मंडळी आंदोलन करत होते, कायम करत होते, त्यावरून वाटायचं की ह्यांचं काम अतिशय वेगळं आहे. कारण सत्ता नव्हती, सत्ता मिळण्याची शक्यता नव्हती, तरीही माणसं काम करत होती. जवळजवळ 50 वर्षे विविध फळीतील कार्यकर्ते हे काम करत होते. पण गेल्या 2014ला या पक्षाची सत्ता आली आणि एकूणच पक्षाची ताकद वाढली आणि जशी ताकद वाढली तसा वादही वाढत गेला. पहिल्या टप्प्यात हिंदुत्व, राष्ट्रीयत्व अशा मुद्द्यावर विविध आंदोलनं करणारी माणसं नंतर जनतेच्या प्रश्नावरही तेवढंच रान उठवत होते. मध्यंतरी 1995ला राज्यात युतीची सत्ता आली, शिवसेना या भागात मोठ्या प्रमाणात वाढली, पण भाजप फारसा वाढला नाही. एकूणच नंतर पश्चिम महाराष्ट्रात 2014च्या दरम्यान जेव्हा सत्ता आली तेव्हा मात्र भाजप या भागात अतिशय मोठ्या प्रमाणात वाढला. पूर्वी अगदी उसने कार्यकर्ते, उसने नेते घेऊन निवडणूक लढवायची वेळ या पक्षावर यायची. त्यामुळे अनेकांना म्हणजे अगदी गणपतराव सरनोबत असू दे, डॉक्टर संजय पाटील असू दे किंवा अनेक नावं आहेत, ही उसनी माणसं लोकसभा निवडणूक लढवत होती. 2014 नंतर पश्चिम महाराष्ट्रात भाजपची ताकद एकदम वाढली. कारण मुळात 2014 असू दे, 2019 असू दे, जे काही खासदार झाले यातले बरेच हे आयात केलेलेच होते. म्हणजे अगदी संजय पाटील असू दे, जय सिद्धेश्वर स्वामीजी असू दे किंवा उदयनराजे असू दे, अगदी माढ्याचे रणजितसिंह नाईक निंबाळकर असू दे, हे सगळेच भाजपचे नव्हते, भाजपमध्ये आयात झालेले नेते होते जे खासदार झाले. यासह अनेक नेते जे भाजपमध्ये आले ते सत्ता स्थानावर आले. 20-25 वर्षे सर्वसामान्य कार्यकर्ते जे भाजप लढत होते ते बाजूला पडले आणि आयात झालेले हे नेते सत्तास्थानी आले. हेच दुखणं मूळच्या कार्यकर्त्यांना जास्त मनाला लागलं आणि तेथूनच नव्या आणि जुन्या वादाला सुरुवात झाली. पूर्वी जेव्हा सत्ता आली तेव्हा सुभाष वोरासारख्या या पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्याला ST महामंडळ किंवा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं सदस्यपद मिळालं. महेश जाधव यांना देवस्थान समितीचं अध्यक्षपद मिळालं.
किंवा अन्य काही छोट्या मोठ्या पदाधिकाऱ्यांना काही सन्मानाची पदं मिळाली, पण त्या पदांची संख्या फार कमी होती. यामुळं आलेल्यांना जास्त पदं आणि मूळ ज्या पक्षात जे काय अनेक वर्षे काम करतात त्यांना कमी पदं असा एकूणच वाद सुरू झाला. अगदी प्र. द. गणपुले असू दे, राजाराम शिपुगडे असू दे, नाना जरग असू दे, RD. Patil असू दे, बाबा इंदुलकर असू दे, अशी अनेक जी कार्यकर्ते अनेक वर्षे काम करत होती ती बाजूला फेकली गेली आणि नवीन आलेले नेते होते किंवा कार्यकर्ते होते ते सत्तेच्या जवळ गेले. त्यांची एक क्षमता त्यांच्याकडे होती, कारण त्यांच्याकडे एक ताकद होती. या ताकदीच्या जोरावर ते मोठे झाले. यामध्ये अगदी खासदार धनंजय महाडिक असू दे, अमल महाडिक असू दे, शौमिका महाडिक असू दे, समरजित घाटगे असू दे, भरमू सुब्राव असू दे, डॉक्टर संजय पाटील, अशोक स्वामी, चंद्रकांत जाधव, माधवराव घाटगे असे अनेक जण या गेल्या 10 वर्षात या पक्षात आले. त्यांना सत्तेची मोठी मोठी पदं मिळाली. यामुळं एकीकडं सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पदं मिळाली नाहीत असा वाद सुरू असताना जे बाहेरून आले त्यांना मात्र मोठी पदं निश्चितपणे मिळाली. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पदं मिळाली, पण ती तेवढ्या ताकदीची, तोलामोलाची नव्हती. यामुळे एक नवा वाद या पक्षात सुरू झाला. तो वादच आज मोठ्या प्रमाणात खदखद आहे. 2014ला चंद्रकांत दादा मंत्री झाले. 5 वर्षात त्यांनी पश्चिम महाराष्ट्रात भाजपची ताकद मोठ्या प्रमाणात वाढवली. अनेकांना पक्षात घेताना पदं दिली. त्यामुळं ही पदं देताना त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांचाही निश्चितपणे विचार केला. त्यामुळं राहुल चिकोडे असू दे, विजय जाधव असू दे, अशोक देसाई असू दे किंवा अन्य काही कार्यकर्त्यांना काही सन्मानाची पदं निश्चितपणे मिळाली. कार्यकर्त्यांना उभं करताना किंवा त्यांना पदं देताना चंद्रकांत दादांनी मोठ्या प्रमाणात या कार्यकर्त्यांना संधी दिली. पण अशाही परिस्थितीत एकूणच इच्छुकांची संख्या जास्त आणि पदं कमी यामुळं अनेक जण नाराज झाले. त्यामध्ये प्रामुख्यानं बाबा देसाई, नाना जरग अशा काहींचा उल्लेख करावा लागेल, ज्यांनी उघडपणे नंतर बंड पुकारलं. खरं तर शिस्तप्रिय पक्ष म्हणून भाजपकडं पाहिलं जातं, तरीही आपल्यावर अन्याय झाला म्हणून यातील काही लोकांनी जे बंड पुकारलं त्यामुळं शिस्तप्रिय पक्षाला गालबोट लागलं. हे बंड इतक्या प्रमाणात होतं की कागल, आजरा, शिरोळ, करवीर अशा ठिकाणी याचा जास्त प्रतिसाद दिसला किंवा पडसाद दिसले. अगदी आजऱ्याला तर कार्यालयाला कुलूप लावण्याचा प्रसंग घडला, जो राज्यात भाजपमध्ये अपेक्षित नव्हता, शिस्तप्रिय पक्षालाही अपेक्षित नव्हतं. अशा पद्धतीनं एकूणच भाजपमधली खदखद ही अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
एखाद्या पक्षाचा विस्तार करायचा असेल, त्याची ताकद वाढवायची असेल तर इनकमिंग हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं भाजप याला अपवाद नाही. गेल्या 10 वर्षात भाजपमधली इनकमिंग प्रचंड वाढलेली आहे. या ताकदीच्या लोकांना पक्षातल्या या नेत्यांनीही काही पदं महत्त्वाची दिली, त्यामुळं इनकमिंग वाढत गेलं. हे करत असताना आहे तसा घ्या, हवा तसा घडवा आणि आलेल्यांना सन्मान द्या असा एक आदेश किंवा सूचना नेत्यांनी भाजपमधल्या कार्यकर्त्यांना दिली. जुन्यांना मान, आलेल्यांना पदाचा सन्मान या पद्धतीनं भाजपमधलं एक नवीन सूत्र सुरू झालं. हे करत असताना जुन्यांना सन्मान हे थोडंसं बाजूला पडलं, आलेल्यांना पदांचा मान हे जास्त वाढलं. यामुळं बाहेरून आलेले ना जास्त पदं आणि जे गेले अनेक वर्षे काम करतात ते मात्र बाजूला पडले. यातूनच जुने आणि नवे हा वाद अधिक वाढला. आमची क्षमता आहे म्हणून आम्हाला पदं मिळाली असा दावा नव्याने सुरू केला आणि आम्ही एवढी वर्षे काम केलं त्याचं काय असा सवाल जुन्याने सुरू केला. यातूनच वाद अधिक वाढत गेला. जेव्हा चंद्रकांत दादा कोल्हापुरात अगदी फुल टाईम होते तेव्हा हा वाद फार वाढला नाही, पण जेव्हा ते राजकीय सोयीसाठी पुणेकर झाले तेव्हा मात्र वादाला अधिक तोंड फुटले. हा वाद अधिक वाढत गेला. खरं तर एखादी सत्ता आली की सत्तेचे वाटेकरी निश्चितपणे वाढतात आणि जेव्हा सत्तेचे वाटेकरी वाढतात तेव्हा निश्चितपणे वादही वाढतो. हाच अनुभव आता भाजपमध्ये या लागलाय. कारण जुन्या कार्यकर्त्यांना आम्हाला सन्मान द्या, आम्हाला पद द्या या पद्धतीनं आग्रह मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे, जो नव्यानं आलेल्यांना त्रासदायक ठरत आहे. यामुळेच नवीन आलेला महाडिक गट असू दे किंवा जुना स्थानिक गट यातला थोडा थोडा वाद आता पुढे या लागलाय. खरं तर हा वाद केवळ भाजपमध्ये आहे का? निश्चितपणे नाही. हा वाद सर्वच पक्षात आहे. काँग्रेसमध्ये आहे, शिवसेनेत आहे. फक्त तो वेळच्या वेळी व्यक्त होत असतो, त्याचे पडसाद उमटत असतात. आज भाजप सत्तेमध्ये आहे त्यामुळे हा वाद अधिक दिसतो. मुळात भाजप बरोबर आता शिवसेना आणि राष्ट्रवादी हे नवीन दोन सत्तेचे वाटेकरी आलेत. या सत्तेच्या वाटेकरीमुळेही भाजपच्या चांगल्या कार्यकर्त्यांना पदं मिळण्यात काही अडचणी येत आहेत. त्यामुळं हसन मुश्रीफ पालकमंत्री झाल्यानंतर भाजपचे एक शिष्टमंडळ त्यांना भेटलं आणि आम्हाला सन्मान द्या अशी मागणी केली. ज्या पक्षाची राज्यात सत्ता आहे त्याच पक्षाचे कार्यकर्ते पालकमंत्र्यांच्याकडे जाऊन आम्हाला सन्मान द्या म्हणतात. यावरूनच पक्ष कार्यकर्ते यामधला वाद किती टोकाला गेलेला आहे किंवा सन्मान मिळत नाही हे स्पष्ट होते. आता भाजप सत्ताधारी आहे, सोबत राष्ट्रवादी आहे, सोबत शिवसेना आहे. सर्वांना मिळून सत्तेचं वाटप होत असताना निश्चितपणे भांड्याला भांड्या लागणार. पण ज्या पद्धतीनं वाद वाढत आहे तो पश्चिम महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्रातही हा वाद आहे. फक्त आपण चर्चा करतोय ती ह्या पश्चिम महाराष्ट्रातील वादाची. सांगली असू दे, सातारा असू दे, सोलापूर असू दे, सर्वच भागात त्या त्या पक्षातील वाद हा वाढलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण निश्चितपणे हा वाद बघितला. ज्या पद्धतीनं, ज्या तळमळीनं, ज्या निष्ठेनं कार्यकर्त्यांनी काम करायला पाहिजे होतं ते केलं नाही. अनेक ठिकाणी उणीदुणी काढण्यात आली. यामुळं थोडीशी निष्ठा किंवा थोडीशी जिद्द कमी पडली. त्याचा फटका निश्चितपणे विशिष्ट उमेदवारांना या निवडणुकीत बसेल याची मला खात्री वाटते. त्यामुळं यापुढं तरी नेत्यांनी जुन्यांना आणि नव्यांना या दोघांनाही समन्वय साधत काम केलं तर पक्षातील वाद निश्चितपणे कमी होतील. असं नाही झालं तर पक्षात कधी ना कधी हा वाद मोठ्या प्रमाणात उफाळून येईल. त्याचा फटका त्या त्या पक्षाला निश्चितपणे बसेल असं मला वाटतंय. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड देखील. धन्यवाद.